सकल मराठा परिवाराच्या वतीने पूरग्रस्त बीड परिसरात मदत. नाशिक. एक हात मदतीचा हा उपक्रम घेऊन सकल मराठा परिवार नाशिक मराठवाड्यातील पूरग्रस्तांच्या मदतीला धावून आले. सतत चालू असलेल्या पावसामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. आपल्याला जगवणारा शेतकरी, त्याचं कुटुंब, शेत, गोठा, गुरढोरं, उभी पिकं, घर या आसमानी संकटात वाहून गेली. त्याचे अतोनात हाल झाले. त्यांचे दुःख आपण वाटून घेऊ शकत नाही, पण त्यावर मदतीची फुंकर घालू शकतो. यासाठी त्यांना आपल्याकडून थोडीशी मदत म्हणून आपला एक हात मदतीचा कोणाच्या तरी आयुष्यात नवी उमेद निर्माण करू शकतो. यासाठी सर्व नाशिककरांना मदतीचे आवाहन करण्यात आले. त्यास भरघोस प्रतिसाद मिळाला. यात जीवनावश्यक तांदूळ, गव्हाचे पीठ, सर्व प्रकारच्या डाळी, बिस्किट पुडे, फरसाण, तेल, पोहे, चहा पावडर, साखर, मॅगी, ब्लँकेट, चादर, टॉवेल, बेडशीट, नवीन साडी हे मदतीच्या स्वरूपात घेण्यात आले. तसेच मुलांसाठी शालेय दप्तर, वही, पेन अशा वस्तू घेतल्या. या सर्व वस्तूंचे साखर, तांदूळ, आटा, गहू, तेल, चहापुडा, साबुदाणा, साबण असे किट तसेच स्कूल बॅग, पाच वही, कंपोज, चित्रकला वही असे किट तयार करण्यात आले. या तीनशे किटचे वाटप बीड तालुक्यातील कट चिंचोली या गावात करण्यात आले. ही किट वाटप केल्याबद्दल गावाच्या वतीने गावचे सरपंच रवी निवारे व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांनी मनःपूर्वक आभार मानले. S nine T V news प्रतिनिधी योगेश गांगुर्डे, नाशिक.
अतिशय लोकांचे जास्त हाल झाले, त्याच धर्तीवर सकल मराठा परिवार महाराष्ट्र राज्य नाशिक शाखा येथील सर्व अशा प्रकारचे समूह मराठा सकल समाजाचे समन्वयक आहेत, ते सर्व आले आणि गडचिंचोली येथे त्यांनी अतिशय अगदी गोर गरीब दीन दुबळे असाही अशा प्रकारच्या लोकांना एक मदतीचा हात म्हणून येथे धान्याच्या संसार उपयोगी ज्या असणाऱ्या गोष्टी त्याच्या किट, शाळेतील विद्यार्थ्यांना ड्रेस दिले, शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तकं, पेन्सिल, कंपास आणि त्याचबरोबर दप्तरं सुद्धा दिलेले आहेत. आणि अतिशय मोलाचं अशा प्रकारचं सर कार्य सकल मराठा परिवार शाखा नाशिक शाखा बीड यांनी केलेलं आहे. गावामध्ये सर्व असणारी ती सकल मराठा मराठा परिवाराची टीम आली आणि अतिशय.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.